अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नवकिरण भेंडखळ काउंटडाऊन द्यायला लावू नका बंधूंनो, मित्रांनो सहकार्य करा आपण. गौरव नाईक चला, अमित ठाकूर, गौरव नाईक त्वरित आपले संघ घेऊन या. सामन्याला होते सुरुवात. जर्सी क्रमांक तीन आपल्याला बघायला मिळतोय धीरज. नक्कीच एक अनुभवी खेळाडू म्हणून अनेक वर्ष आपल्या नवा युवक खिडकी संघाच्या माध्यमातून खेळताना बघायला मिळतोय. एक जबरदस्त ऑलराऊंडर म्हणून नावारूपाला येत असलेला खेळाडू, त्याला प्रत्युत्तर देतो एक नवयुवक, एक नवजिद्द नवचैतन्य डोळ्यासमोर धरून वारंवार चढायचा प्रयत्न करणारा हा आकाश पाटील आपल्याला बघायला मिळतोय. श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचा खेळाडू हा देखील एक जबरदस्त खेळाडू म्हणून जाणला जातो. ज्या प्रकारे सचिन पाटील अनेक वर्ष आपल्या संघाच्या विजयाकरिता अतोनात कष्ट आणि मेहनत घेत खऱ्या अर्थाने विठ्ठल कोपरपाडा संघाला या रायगड जिल्ह्यामध्ये नावारूपाला आणले, त्याच प्रकारे आकाशचे प्रयत्न असतील. प्रत्युत्तरादाखल सतरक्षणाय खलनिग्रहणाय महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत असलेला प्रणित पाटील आपल्याला बघायला मिळतं. नुकतीच पोलीस दलाची kabaddi स्पर्धा त्या ठिकाणी मुरबाड येथे सुरू होती. त्या स्पर्धेमध्ये देखील उल्लेखनीय कामगिरी प्रणितच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाली. प्रत्युत्तर दाखल आता मात्र स्वतः शशांक पाटील. शशांक पाटील म्हटलं की भल्या भल्यांच्या काळजाचा थरकाप उडतो असा एक जबरदस्त खेळाडू, एक्सपिरियन्स रेडर आहे मित्रांनो. अनेक वर्षांचा अनुभव त्याच्या पाठीशी आहे आणि अनुभवाची शिदोरी विरुद्ध निर्देश डाके याची ताकद साठी नक्की जर्सी क्रमांक दहा. बघा मित्रांनो काय शरीरयष्टी आहे, कबड्डीला साजी शरीरयष्टी या खेळाडूची आपल्याला बघायला मिळते. निर्देश डाके ऍडव्हान्स टॅकल निर्देश सारख्या खेळाडूला इम्पॉसिबल, जबरदस्त खेळ. थर्ड रेड तिसरी चढाई आकाश पाटील. बघा कितपत प्रयत्न करतोय. सात विरुद्ध एक असा ही लढत असेल. प्रणितला अगदी सहजरित्या टिपलाय.
ग्राउंड नंबर दोन साठी पंच मनीष राणे, रणजित तुणतुणे आणि संदेश वर्धक यांनी ग्राउंड नंबर दोन वर. ग्राउंड नंबर दोन साठी चला या तीन पंचांनी, कारण दोन्ही संघ दाखल झालेले आहेत, सामन्याला सुरुवात करायचं आहे. मनीष राणे, रणजित तुणतुणे आणि संदेश वर्धक. मित्र, आपल्याला माहित आहे की हे सर्व संघ जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभागी होत असतात. पहिली गोष्ट खास म्हणजे सांगायची की सहभागी होणं हा एक त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. अर्थात कबड्डीचा नाद आहे, कबड्डीचं वेड आहे, ही एक अलग गोष्ट आहे. मात्र कानाकोपऱ्यामध्ये जाणं, अगदी पनवेल पासून पोलादपूर पर्यंत, अगदी श्रीवर्धन पासून कर्जत पर्यंत जाणं, मात्र हे सगळे संघ खरोखर यांना वारंवार मी आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतोय. एक वेगळं मनोरंजन आपलं ते करत असतात. एक मर्दानी ताकद, मर्दानी जोश ज्या ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी दाखवत असतात आणि एक वेगळा ठसा अगदी रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये ते उमटवत असतात. असे सगळे दिग्गज खेळाडू, महान खेळाडू आज या ठिकाणी आपल्या सातिर्जे नगरी अलिबाग तालुक्यामध्ये आज ते आलेले आहेत. नक्कीच एक वेगळं मनोरंजन, आपल्या सर्वांचं एक वेगळी पर्वणी, अर्थात ही पर्वणी शुभम ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना ती लाभलेली आहे. त्यासाठी त्यासाठी नक्कीच या ठिकाणी स्वयंभू गणेश मित्र मंडळ, जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ सातिर्जे ही भरपूर अशी मेहनत घेत आहेत. या सगळ्यांना सुद्धा मी वारंवार धन्यवाद देतोय. सगळे त्यांचा टीम वर्क आहे, सगळे स्वयंसेवक आहेत आणि एक चांगली जबाबदारी ते पार पाडत आहेत. त्यामुळे आतापर्यंत स्पर्धा अतिशय शांतपणे आणि सहकार्याच्या भावनेतून, एकीच्या भावनेतून संपन्न अतिशय महत्वाचा घटक म्हणता येईल. कारण kabaddi मायबाप रसिक नसता तर या खेळाडूंच्या खेळाला महत्व आलं नसतं. हा kabaddi मायबाप रसिक नसता तर आमच्या दोघांच्या या वाणीला, कॉमेंट्रीला महत्व आलं नसतं. आणि म्हणून kabaddi मायबाप रसिकांना मी वारंवार धन्यवाद देतो.
नक्कीच एक सुंदर आपल्याला खेळ या ठिकाणी मैदानावरती बघायला मिळतो. मैदान क्रमांक दोन देखील हर्ष भरत असेल चढाईसाठी. एक जबरदस्त खेळाडू, डायनामिक पर्सनॅलिटीचा, परंतु यावेळेस यशस्वी होतोय. चला मित्रांनो, आपलं सहकार्य या सामन्यासाठी प्रचंड महत्वाचं असेल. मित्रांनो, मान्य आहे रसिकांची अल्लोट गर्दी या kabaddi स्पर्धेकरिता आहे, परंतु आपण जनरेटरवर चढू नका, सहकार्य करा. ती जनरेटर व्हॅन या ठिकाणी लाईट गेली तर त्याच्यासाठी आणलेली आहे, ती गॅलरी नाही आहे, सहकार्य करा. पुन्हा एकदा चढाईसाठी निर्देश डांगी, एक भीमकाय शरीर आपल्याला या रायगड जिल्ह्याचा एक अनमोल रत्न आपल्याला बघायला मिळतं निर्देशच्या माध्यमातून. परंतु समोर कोण आहे? अर्थातच सचिन पाटील. वा, what a performance! विरुद्ध निश्चितच रोहा तर मैदान क्रमांक
हॅलो, अरे हॅलो, अरे तुला दिसत तू तर काय तिथं उभा राहा. ए राजा, तुला दिसत तू उभा राहा तिथे. हा मग का तू बोलून अधिकार आहे.
नक्कीच एक अस्तित्वाची लढाई या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, कारण दोन्ही संघ अलिबाग तालुक्यातील आहेत. कोणताही संघ पराभूत झाला आणि कोणताही संघ विजय झाला तरी विजय हा आपल्या अलिबाग तालुक्याचा असणार आहे. मित्रांनो, एक जबरदस्त खेळ या ठिकाणी. प्रणित पाटील हा देखील एक अनुभवी खेळाडू आहे. जर्सी क्रमांक दोन पाचास एक समीकरण असताना चढाईसाठी बघूया कितपत प्रयत्न करतोय. चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक एक वर क्वार्टर फायनलच्या होणारे दोन शेवटचे सामने शिवाई बांधण विरुद्ध वादळ खारीपाडा मैदान क्रमांक एक शिवाय बांधण विरुद्ध वादळ खारीकवाडा मैदान क्रमांक एक, तर मैदान क्रमांक दोन जय हनुमान धेरण विरुद्ध जय हनुमान उचेडे. दोन्ही संघांसाठी हे पहिले पुकार आहेत. यावेळेस थर्ड रेड तिसरी चढाई आकाश पाटील. सात खेळाडू मैदानामध्ये असेल, गुण मिळवणं तितकं शक्य होणार नाही, परंतु यावेळेस जबरदस्त खेळ. वा, नक्कीच मित्रांनो हा सांघिकतेचा खेळ आहे, परंतु बघूया यावेळेस नितेश डाकीवर पुन्हा एकदा जबाबदारी. पाच आणि अकरा सहा गुणांचा फरक आहे. हा खेळाडू असा आहे मित्रांनो, एका चढाईमध्ये सहा गुणांचा फरक संपवू शकतो, परंतु नाही. आयुष्यात कोणतीच गोष्ट स्वतःसाठी नसते, लक्षात ठेवा मित्रांनो, आयुष्यात कोणतीच गोष्ट स्वतःसाठी नसते. समुद्र कधी स्वतः पाणी पित नाही, झाड कधी स्वतःला सावली देत नाही, सूर्य कधी स्वतःसाठी शोषण शोषण करत नाही, आणि तसेच फुल आपल्या स्वतःसाठी कधीच सुगंध पसरवत नाही. कारण खरं जीवनाचं व्यवस्थापन हे दुसऱ्यांसाठी जगण्यातच असतं. जनरेटर उभं राहू नका मित्रांनो, आपल्याला वारंवार त्या ठिकाणी सूचना येत आहेत, सहकार्य करा. स्पर्धेला कोणत्या प्रकारे.
झालं. ग्राउंड नंबर एक साठी दुसरा पुकार असणार आहे शिवाई बांधण वर्सेस वादळ खारीकपाडा आणि ग्राउंड नंबर दोन साठी सुद्धा दुसरा पुकार असणार आहे जय हनुमान धेरण वर्सेस जय हनुमान उचेडे. चारही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. मित्र, आपण बघतोय अष्टपैलू अशा खेळाडूंचा या ठिकाणी सन्मान केला जातोय, सत्कार केला जातोय ग्राउंडमध्ये सगळ्यांच्या समक्ष. ही हा एक आपल्या कबड्डीचा विजय, आपल्या ताकदीचा विजय, आपल्या कर्तृत्वाचा विजय. हा जे जे खेळाडू जिल्ह्यामध्ये जाऊन विविध ठिकाणी आपलं कौशल्य दाखवतात त्यांचा विविध ठिकाणी अशा प्रकारे सन्मान केला जातो आणि हा सन्मान होणं गरजेचं असतं. हे आयोजक खऱ्या अर्थाने ते सन्मान करून त्यांना प्रेरणा देतात, इतर खेळाडूंना सुद्धा प्रेरणा देतात. हा सन्मान म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाचा असतो, त्यांच्या कौशल्याचा असतो, त्यांच्या अष्टपैलू गुणांचा असतो. दरम्यान ग्राउंड नंबर एक वर बारा पाच हा गुणतक्ता आपल्याला दर्शवतोय आणि ग्राउंड नंबर दोन वर मात्र अतिशय अटीतटीचा सामना चालू आहे. पाच आणि सहा केवळ एक गुण. ज्येष्ठ नागरिक सन्माननीय आमचे आनंद बाबा आनंद नागरे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी शुभमच्या शुभ हस्ते यथोचित सन्मान केला जातोय. खूप ज्येष्ठ असे तरी सुद्धा कबड्डीचे दर्दी चाहते आहेत. इतकी रात्र होऊ नये अजूनही ते आज या ठिकाणी कबड्डीचा आस्वाद घेत आहेत, जीवनाचं जीवनाची मजा लुटत आहेत.
दरम्यान ग्राउंड नंबर एक वर बघतोय अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवयुवक खिडकी असे अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ आज या ठिकाणी आपण एकमेकांसमोर भिडताना दिसतोय. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये संघ जात असताना अनेक वेळा एक एकमेकांसमोर भिडतात. अरे मित्रांनो, आता तुम्हाला शेवटची सूचना आहे, जनरेटरवर अजून तुम्ही त्या ठिकाणी उभे आहात, तुम्हाला आता ही शेवटची सूचना, अन्यथा तुमचा फोटो काढला जाईल. हॅलो, दोन दिग्गज संघ, त्याच्यातील दिग्गज असे खेळाडूंचा भरणा असणार आहे. अप्रतिम असा खेळ पाहायला मिळतोय. दरम्यान दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा रायडर पाहूया आपल्या रेडमध्ये किती गुणांची कमाई करतोय. एक हळूहळू जसजसा सामना पुढे सरकतोय एक जोश तितकाच उत्साह आणि तितकाच आणि या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न मात्र अयशस्वी ठरतोय. एक गुणांची दिमाखात कमाई करून आपल्या सवंगड्यांसोबत जाऊन त्या ठिकाणी मिसळतोय. सहा बारा असा हा गुणफलक ग्राउंड नंबर एक वर. सात बारा. हो, गुणफलक च काम जे करतायत त्यांनी थोडस लक्ष द्यायचं आहे. श्री विठ्ठल कोपरपाडा आणि नवयुवक खिडकी असा ग्राउंड नंबर एक वर अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ, आपल्या तालुक्यातील हे दोन दिग्गज संघ इतर ठिकाणी जाऊन एक वेगळा ठसा उमटवतात. आज मात्र आपल्याच तालुक्यामध्ये खेळताना पाहूया कशा पद्धतीची कामगिरी करतायत. दरम्यान धिप्पाड शरीरयष्टी असलेला हा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. ग्राउंड नंबर एक वर कोपरपाडा संघातील हा बलाढ्य शरीरयष्टी असणारा, तितकी चपळता त्याच्या रेडमध्ये पाहायला मिळत आहे. मात्र घाई गडबड काही केली जात नाही आहे खिडकी संघाकडून. रेडवर पुन्हा एकदा स्वस्तात परततोय, जास्त प्रयत्न नाही आहेत.
रेडची या ठिकाणी संधी दिली जात आहे कोपरपाडा संघाला. आणि मात्र या ठिकाणी सटकतोय का असं वाटलं होतं, थोडासा बिल निघाला होता. त्या बिळातून ज्या पद्धतीने ससा किंवा उंदीर सटकतो असं सटकेल असं वाटत असताना एक व्यूहरचना रचली आणि त्या व्यूहरचनेमध्ये अडकलाय तो म्हणजे कोपरपाडा संघाचा हा रायडर. आता मात्र पाहूया या ठिकाणी एक एक गुण पुढे सरकतोय. शेवटची पाच मिनिटं पंचांनी डिक्लेअर केलेली आहेत. ही शेवटची पाच मिनिटं नेहमी निर्णायक असतात. एक चांगली सांघिक भावना रायडरला बाहेर बसवलेला आहे. एक तेवढा जल्लोष पाहायला मिळतो आपल्याला या ठिकाणी खिडकीच्या पॅन्डलमध्ये. स्वस्त्यात गडी बाद ज्याला म्हणतात त्याचे आपल्याला या ठिकाणी प्रदर्शन पाहायला मिळालेलं आहे. आता मात्र अकरा चौदा गुणांचा फरक हळूहळू कमी होताना दिसतोय. सामना चुरशीचा होईल या संघाने. या ठिकाणी चक्रव्यूहामध्ये अडकतोय तो रायडर आणि थोडस बॅड लक म्हणता येईल. काही क्षणासाठी असं वाटलं होतं रायडर सटकतोय. पुन्हा एकदा सांघिक कामगिरी, रायडर मैदानाच्या बाहेर. आणि वन प्लस टू होत्याचं नव्हतं झालेलं दिसतंय आपल्याला. एक वाऱ्याची झुळूक यावी आणि सगळं घेऊन जावं, एक लोन आणि होत्याचं नव्हतं. ज्या ठिकाणी संघ पिछाडीवर होता तो संघ आता आघाडीवर दिसतोय, तो म्हणजे खिडकी संघ. चौदा पंधरा. आता मात्र सामन्यामध्ये चुरस, बोनस गुणांची कमाई करतोय. पंधरा पंधरा. सामना अतिशय चुरशीचा, सामना रंगतदार, एक काटे की टक्कर पाहायला मिळणाऱ्या ग्राउंड नंबर एक वर. सगळ्या kabaddi मायबाप रसिकांच्या नजरा या सामन्याकडे. अतिशय अतितटीचा सामना ग्राउंड नंबर एक वर अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ कोपरपाडा वर्सेस खिडकी. शेवटची काही मिनिटे शिल्लक, मात्र ही शेवटची काही मिनिटे नक्कीच निर्णय सामन्याला सुरुवात झालेली आहे. पंधरा पंधरा. कोण जिंकणार, कोण हरणार, कोण बाजी मारणार, कोण पुढच्या फेरीमध्ये जाणार आणि कोण या ठिकाणी बाद होणार. अतिशय सुरेख या ठिकाणी एक जबरदस्त अँकल होल्ड पाहायला मिळतोय. पकड होतोय या ठिकाणी कोपरपाडा संघातील रायडरला. सामना थोडासा फुगताना दिसतोय. पहिल्या हाफ मध्ये आपण पाहिलं कोपरपाडा संघाने बाजी मारली होती, एक चांगला दिमागदार खेळ केला होता. दुसऱ्या हाफ मध्ये कुठेतरी थोडासा बॅकफूट होताना दिसतोय, थोडासा पिछाडीवर जातोय या ठिकाणी.
पंधरा सोळा अजूनही सामन्यामध्ये रंगत आहे. सामना अजूनही संपलेला नाही आहे. सामन्यातली रंगत संपलेली नाही, सामन्यातली चुरस संपलेली नाही आहे. दोन्ही पेंडालमध्ये थोडस जल्लोषाचं आणि तितकंच टेन्शनचं वातावरण. आता मात्र रायडर एक गुणांची कमाई करतोय. पुन्हा एकदा गुणफलक पाहायला मिळतोय इक्वल, अर्थात सोळा सोळा. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. बरोबर प्रयत्न फक्त करत राहायचं, यश मिळणार. धावा केला जातोय, पंचांचा निर्णय अंतिम. धावा केला जातोय या ठिकाणी, पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. रायडर या ठिकाणी बाद दिला जातोय. गुण वाढतोय तो कोपरपाडा संघाचा सतरा सोळा, सतरा सोळा. कधी इकडे कधी तिकडे अशा रंगतदार अवस्थेमध्ये आलेला हा सामना कोण जिंकेल हा एवढा दिग्गज असा भविष्य सांगणारा सुद्धा या ठिकाणी पुढे येत नाही, कारण एवढी चुरस या सामन्यामध्ये आलेली आहे. खरोखर एक काटे की टक्कर म्हणता येईल. अशाच पद्धतीचे सामने पाहण्यासाठी kabaddi मायबाप रसिक आले. वन साइड सामना त्यांना आवडत नाही आहे. कोणीही जिंकू द्या, सामना मात्र अतितटीचा झाला पाहिजे, सामना मात्र रंगतदार झाला पाहिजे. यासाठीच एवढ्या रात्री सुद्धा एवढ्या थंडीमध्ये हे kabaddi मायबाप रसिक आलेले आहेत, त्यांना धन्यवाद देतोय. पाहूया सतरा सोळा असा गुणफलक आपल्याला या ठिकाणी दिसतोय. अजूनही काही मिनिटे आणि पंचांनी डिक्लेअर केलाय शेवटचा एक मिनिट. पाहूया या एक मिनिटामध्ये सुद्धा होत्याच नव्हतं करता येत आहे. एक मिनिटामध्ये सुद्धा बाहेर जाणार जाणारा संघ आतमध्ये येऊ शकतोय. एक रेड एक पकड बरचसं काही मिळवून देईल. या ठिकाणी थोडीशी चपळता मात्र अनसक्सेस. शेवटची काही अंतिम पुकार. दरम्यान काही सेकंद शिल्लक. पाहूया कोण बाजी मारतोय. ग्राउंड नंबर एक वर अतिशय चुरशीचा सामना सुरू आहे. आता आलेल्या प्रेक्षकांना सांगेन, कोपरपाडा वर्सेस खिडकी, अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ. काही सेकंद शिल्लक. पाहूया कोण जिंकणार आणि कोण हरणार. इथं वेळ काढला जातोय रायडर कडून. त्याला माहित आहे एक गुणांची आघाडी सुद्धा कदाचित निर्णायक ठरू शकेल. पूर्ण वेळ घेतलाय रेड मध्ये आणि निर्णायक रेड कदाचित ही ठरू शकते. पाहूया या रेड मध्ये खूप संधी आहे या ठिकाणी खिडकी या संघाला. या रेडवर त्यांचं या स्पर्धेतील भविष्य डिपेंड आहे. आणि दोनच गुणांची कमाई केली जात आहे आणि आजच्या रात्रीतला पहिला सामना इक्वल मध्ये सुटला जातोय.